ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bigg Boss Marathi season सहा कधी येतोय याची आतुरतेने चाहते वाट पाहत आहेत. गेल्या सहा सीझन मधील चार सीझनचं होस्टिंग हे महेश मांजरेकर यांनी केलं होतं, तर पाचव्या सीझनचं होस्टिंग हे रितेश देशमुख यांनी केलं. आता पाहूयात सहाव्या सीझनचं कोण करते. तर पाचव्या सीझनचे जे विजेते होते ते सूरज चव्हाण ठरले होते. आता काही जणांना हे माहीतच नाही की नेमके बिग बॉसचे मालक कोण आहेत आणि ते जे बिग बॉस मराठीचं घर आहे ते नेमकं कुठं आहे. पाहूयात या दोन्हीची माहिती. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणे जागर न्यूज. गोरेगाव पूर्व मुंबई येथे बिग बॉस मराठीचा सेट आहे. तर बिग बॉस मराठीचे मालक बिग बॉस मराठी हा बिग बॉस या हिंदी शोवर आधारित रियालिटी शो आहे, जो स्वतः जॉन डी मोल ज्युनियरने विकसित केलेल्या मूळ डच बिग ब्रदर फॉर्मॅटवर आधारित आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.